नमस्कार मी पंजाब आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस आजपासून परत एक शेतकऱ्याला अंदाज देणार आहे की राज्यामध्ये सध्या म्हणजे सर्वदूर असा पाऊस नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्याला खरेचा फक्त राज्यात भाग बदलतच पडणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो कोकणात कोकणात म्हणजे ते कोकणपट्टीला मात्र सातारा सांगितलं सोलापूर कोल्हापूर को को, पुणे ते पट्टा मध्ये त्या नाशिक पर्यंत सरी राहणार आहेत म्हणून हे लक्षात येतं तिकड तिकडला पाऊस चालूच राहील पण राज्यात इतर राज्या महाराष्ट्रामध्ये पाऊस म्हणजे काही जिल्ह्यामध्ये कसा राहील तर राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही भात बदलत पडणार आहे त्याच्यामध्ये सरी येणार आहे सर्वदूर काही मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेत राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आहे एकवीस जून बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली त्याच्यानंतर अकोला त्याच्यानंतर अमरावती वर्धा भंडारा भंडारा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज उजनप सरी सरी येणार आहे म्हणजे रात्रीच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस पडल उद्या ते देखील थोडा येणार आहे पण सर्व दूर पडणार नाही जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पडून काही भागाला सोडून देणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हाजिरी असणार आहे म्हणून ही लक्ष येतं त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडे या भागाकडे एक पाऊस असणार आहे बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे म्हणजे सरोदूर जिल्ह्यात पडणार नाही फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जून पासून ते सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे विपोलेला स्वरूपात राहणारे सरोदूर पडणार नाही म्हणून ही अंदाज लक्षात येतो राज्यामध्ये आता हे जी वारं चालू आहेत ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वाडं बंद झाल्याच्या नंतर परत चांगला पाऊस असं वातावरण तयार होणार आहे पण राज्यात मग आता सर्व दूरचा एवढा पाऊस नाही फक्त मग सांगायचं झालं कोकणात मध्ये सातारा जिल्हा सांग कडला काही भाग त्याच्यानंतर पुणे पुणेच्या पुणे त्याच्यानंतर त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिकपर्यंत शिंदे नाशिकपर्यंत ते पट्टा मात्र कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा मात्र ते पाऊस चालू राहणार आहे तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून ना हा निर्णय लक्ष येत आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र हे एकवीस जून बावीस जून आणि तेवीस मध्ये हे विदर्भाच्या एकाच्या पट्ट्यातच पाऊस पडणार परत एकदा सांगतो म्हणजे जळगाव जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर जालना बुलडाणा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम हिंगोली त्याच्यानंतर यवतमाळ